हॅलो, कसे आहात सगळेजण? तर आज मी ना अशी छान छान रेडी झाली आहे, मस्तपैकी मेकअप सुद्धा केलाय आणि आज मी माझं साड्यांचं कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण खूप जणींच्या कमेंट्स होत्या तुझ्या साड्या दाखव, साड्या दाखव. आता माझ्याकडे खूप साड्या नाही आहेत बरं का, तर ज्या आहेत त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा ही साडी तुम्ही बघा. ही ना बघायला तुम्हाला कॉटनची साडी असल्यासारखी वाटत असेल, पण ऑर्गेन्झा मटेरियल आहे या साडीचं. आणि माझ्याकडे अशा साड्या खूप आहेत की त्या दिसायला एकदम सिम्पल दिसतात, पण घातल्यानंतर थोडासा रिच फील देतात. तर तशातलीच ही एक साडी आहे, बेबी पिंक कलरची. कलर सांगायची गरज नाही. आणि ना मला असं प्रत्येक साडीचं मटेरियल वगैरे तुमच्यासोबत नाही शेअर करता येणार, नाही सांगता येणार, कारण की मला तेवढी समज नाही आहे त्यातली. तर हे आहे माझ्या मिस्टरांचं कपाट आणि हे माझं. आणि या साईडला जर उभा राहून व्हिडिओज काढल्या ना तर तिथे मी थोडीशी व्यवस्थित दिसत नाही. आता तो पार्ट तुम्ही इग्नोर करा, कारण तिकडे माझ्या साड्या तर तिथूनच मला ते दाखवाव्या लागणार. आणि माझ्या तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये असं माझ्या वेगवेगळ्या साड्या बघितल्या असतील, त्यामुळेच तुम्हाला वाटत असेल की साड्यांचं कलेक्शन आमच्यासोबत शेअर कर. पण मी आधीच तुम्हाला क्लिअर करते, त्यापैकी बऱ्याचशा साड्या आता माझ्याकडे नाही आहेत, कारण मी काय करते, कोणताही कार्यक्रम असला ना तर माझ्या नणंदबाईंची, माझ्या वहिनींची, मम्मीची, सासूबाईंची, कोणाचीही साडी आणून घालते. कारण मला ना प्रत्येक कार्यक्रमाला काही आपण साड्या घेऊन घालणं शक्य नाहीये किंवा माझ्यासाठी ते शक्य नाहीये, तर मी असंच करत असते. आणि सगळे जवळ आहेत याचा फायदा तर घेतलाच पाहिजे, तर मी सगळ्यांच्या साड्या आणते आणि घालते. आता माझ्याकडे ज्या कोणत्या साड्या आहेत त्या आता मी तुमच्यासोबत शेअर करते. बाय the way, माझा मेकअप लुक कसा वाटतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. सिम्पलच मेकअप मी केलेला आहे, पण तरी सुद्धा. तर साड्या दाखवायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला ही साडी दाखवते. माझी फेवरेट साडी आहे, कारण प्रत्येकीचं असतं ना की मला एक पैठणी पाहिजे, माझ्याकडे माझ्या कलेक्शनमध्ये एक पैठणी असायला हवी, तर माझी ही एक पैठणी आहे आणि याची स्टोरी पण आहे, ती आता तुमच्यासोबत शेअर करते. तर माझं लग्न होतं ना, माझ्या लग्नात मला तर काही समजत नव्हतं, पण माझ्या मम्मीचं असं होतं की एक तरी पैठणी घे, एक तरी घे. आता माझ्या नणंदबाईंचं, माझं, माझ्या जावेचं, असं आमच्या तिघींचं एकात लग्न होतं, सामूहिक विवाह. तर सगळ्यांना जवळपास सेम साड्या घ्यायच्या होत्या, त्यामुळे त्यावेळेस पैठणी घेणं नाही झालं. मग माझे मिस्टर म्हणले की राहू दे आता, तुला नंतर घ्यायची तर तू नंतर एखाद्या वेळेस पैठणी घे. तर ही पैठणी माझ्या एका बहिणीच्या लग्नात त्यांनी मला घेतली होती. तर प्युअर सिल्कची ही पैठणी आणि छोटे छोटे मोर आहेत ह्याच्यावरती, असं जांभळा किंवा खूप कॉमन कलर आहेत पैठणीमधले, पण मला ना अशा कॉमन साड्या घ्यायला आवडत नाहीत, त्यामुळे हा कलर मी सिलेक्ट केलेला. आणि याचं कलर कॉम्बिनेशन पण थोडंसं युनिक आहे ना. आता हा कलर कॉमन झाला, आता खूप जणांकडे अशा पैठणी बघायला भेटतात, पण ज्यावेळेस मी घेतलेली ना त्यावेळेस मी कुणाकडेच अशी पैठणी पाहिली नव्हती, त्यामुळे मी घेतली होती. तर ही आहे माझी पैठणी. आणि ज्या ज्या साड्या मी तुम्हाला दाखवतेय ना ते घालून काढलेले पिक्चर्स जर माझ्याकडे असतील ते मी साईडला लावून देईल, कारण प्रत्येक साडी घालून दाखवणं तर काही आता पॉसिबल नाहीये, त्यातच मी थकून जाईल. तर आता दुसरी साडी ही, तर ही आहे ब्रोकेटची साडी. आणि असं असतं की नाही, एखादा ट्रेंड येतो आणि मग सगळ्यांकडे त्याच साड्या बघायला भेटतात, तर ट्रेंड मधलीच ही साडी आहे. आणि ही साडी ना मी आठ हजार रुपयांना घेतलेली. म्हणजे किंमत सांगायचं कारण हे की ही साडी मी त्यावेळेस घेतली, ट्रेंड आला होता घेतली, पण ना आता जर ही साडी घालायची म्हटलं तर एकदम जुन्या फॅशनची, एकदम अशी जुनाटच वाटते. त्यामुळे मी आता असं ठरवलंय की भारीतली साडी घ्यायची असेल तर प्युअर सिल्कची घ्यायची, नाहीतर मग हजार, दोन हजार, तीन हजार याच रेंजच्या साड्या घ्यायच्या, कारण एवढे पैसे त्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे आणि मग ते असंच पडून राहणार, मग त्याचा काय उपयोग आहे. आता अशा ब्रोकेटच्या साड्या कोणाकोणाच्या कपाटात पडून येत ना, ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही एक ब्रोकेटची साडी आहे माझ्याकडे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी माझी एक पैठणी बघितली असेल, माझी म्हणजे माझ्याकडे घातलेली पैठणी बघितली असेल, तर ती पैठणी आहे माझ्या वहिनीबाईंची. त्याच्यावरती ना मी वेगळा ब्लाऊज स्टिच करून घेतला होता आणि ती मी खूपदा घातली होती. तर तीच साडी बघून बरेच जण मला म्हणत होते की तुझं साडी कलेक्शन शेअर कर, साडी कलेक्शन शेअर कर. तर असं मी बऱ्याचदा करते आणि सगळ्यांनी करायला पाहिजे. असं दोन तीन ना वेगवेगळ्या टाईपचे ब्लाऊज शिवून ठेवायचे, मग आपण त्यावरती कोणतीही कोणाची आपल्या बहिणीची वगैरे साडी घालून स्टाईल करू शकतो. तर असं मी नेहमीच करत असते. तर यानंतर आणखी एक अशी ट्रेंड मध्ये घेतलेली साडी आहे. तर हा ट्रेंड पण तुम्हाला माहिती असेल, चार पाच वर्षापूर्वी आला असेल बहुतेक. तर त्यावेळेस मी ही साडी घेतलेली, त्यावेळेस दोन तीन वेळेस घातली असेल, पण आता अजिबात नाही घालू शकत, कारण की खूप जुन्या पद्धतीची साडी घातल्यासारखी वाटते. तर साडी छान होती पण जुन्या पद्धतीची वाटते. त्यानंतर ना मी अशा साड्या घ्यायला सुरुवात केली. आता ही साडी तुम्ही माझ्या अंगावरती बऱ्याचदा बघितली असेल, मला ना खूप आवडते. आणि ही साडी कितीची माहितीये का, म्हणजे मला त्या किमतीच्या मानाने साडी खूप छान आहे असं वाटतं, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करते. तर फक्त चौदाशे रुपयाला मला ही साडी भेटली होती आणि घातल्यानंतर एकदम रिच फील देतो ह्या साडीमध्ये. आणि तुम्ही जर माझ्या साड्या बघत असाल ना तर हेच कलर माझ्याकडे जास्त बघायला भेटतील, कारण मला असं वाटतं की हे कलर माझ्यावरती चांगले दिसतात. आणि मग त्या कारणाने काय होतं, माझ्या कपाटात सगळ्या एकाच कलरच्या साड्या बघायला भेटतात. तर ही साडी तशा पद्धतीची आहे. आणि त्याच्या खाली आणखी एक साडी, ही थोडीशी जास्त रेंज आहे, पण ही साडी पण सिम्पल आहे, एलिगंट आहे, कधीही मी घालू शकते, असं ट्रेंड जाणारी साडी नाहीये. तर ही पण एक काठपदरची साडी आहे माझ्याकडे. त्यानंतर आहे ही साडी. आता ह्याचा ट्रेंड अजून सुरू आहे, आता किती दिवस राहणार माहिती नाही, पण माझ्याकडे दोन तीन वर्ष तर झाले ही साडी आहे आणि छान वाटतो याचा कलर. प्युअर सिल्क मध्ये नाहीये, मिक्स फॅब्रिक आहे, पण ही पैठणीच आहे, म्हणजे पैठणीचे जे काठ असतात ना तेच आहे, तशीच ब्रोकेट आहे, फक्त ही सिल्कची नाहीये. आणि छान वाटते ही साडी घातल्यानंतर सुद्धा. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये ही साडी सुद्धा.
तुम्ही म्हणत होता साडी कलेक्शन शेअर कर, त्यामुळे दाखवते. आता यावरती काय बोलायचं हे मला माहिती नाही, तर मी जस्ट दाखवते माझ्या साड्या. तर ही आणखी एक साडी आहे. तर हा कलर ना म्हणजे माझे कॉमन कलर आहेत तेच माझ्याकडे असतात. हा मला आवडत नव्हता तरी सुद्धा मी घेतलाय. मला अजून सुद्धा नाही आवडत, पण घातल्यानंतर सगळेजण म्हणतात छान दिसते. तर ही एक साडी आणि हे जे फॅब्रिक आहे ना याचं नाव काय आहे हे मला माहिती नाही, पण या फॅब्रिकच्या आता सध्या माझ्याकडे बऱ्याच साड्या आहेत. दीड हजार ते दोन हजार याच रेंजमध्ये या साड्या भेटतात आणि ना काठपदरच्या असल्यासारख्या एकदम वाटतात आणि एकदम चोपून सुद्धा बसतात. फक्त ना याचा एक मायनस पॉइंट आहे की त्याचा पदर असतो ना तो फुगतो, पण त्याचं मी काय करते स्ट्रेटनरने आयरन करून घेते, त्यामुळे मग अजिबात साडी फुगत नाही आणि एकदम चोपून राहते आणि एकदम सिल्कची असल्यासारखी वाटते. त्यामुळे या फॅब्रिकच्या साड्या आता सध्या मी जास्त घेते. तर ही आणखी एक काठपदरची साडी आहे माझ्याकडे. त्यानंतर ही ही मदुराई सिल्कची साडी आहे. एकुलती एक माझ्याकडे मदुराई सिल्कची साडी आहे, कारण या सिल्क मधल्या साड्या मी जास्त घेत नाही, कारण मला असं वाटतं ना एकदा जर तुम्ही वॉश केल्या, तुम्ही ड्राय क्लीनला का देईना, पण तिथे दिल्यानंतर सुद्धा एकदम त्याचं सगळं शोच निघून जातो. ज्या कॉटनच्या साड्या असतात ना त्याच पद्धतीच्या या साड्या होऊन जातात. त्यामुळे मी नंतर एक सुद्धा मदुराई सिल्कची साडी घेतली नाही. तर ही एकुलती एक मदुराई सिल्कची साडी आणि हे माझ्या एंगेजमेंटची साडी आहे. मी ज्या ज्यावेळेस माझं लग्न झालं ना त्यावेळेस मला काडीचं काही कळत नव्हतं, त्यामुळे त्यावेळेस मी कशीही काहीही घेतलं होतं. तर ही माझी एंगेजमेंटची साडी होती. माझा घसा जाम आहे, मला सर्दी झाली आहे, त्यामुळे ना माझा आवाज सुद्धा तुम्हाला वेगळा येत असेल, पण इग्नोर करा. आता ही आणखी एक साडी आणि या साडीची सुद्धा एक स्टोरी आहे. तर ही साडी माझ्या ओटी भरणाची साडी आहे. आता तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल नसेल, पण तुम्हाला माहिती आहे नवव्या महिन्यामध्ये मला कोविड झाला होता, म्हणजे नाईन मंथ प्रेग्नेंट होते त्यावेळेस, आणि त्याच महिन्यात माझं ठरलं होतं ओटी भरण करायचं. पण आता त्यावेळेस मी क्वारंटीन मध्ये होते. मग ज्यावेळेस माझी डिलिव्हरी करायची होती दुसऱ्या दिवशी, त्या आदल्या दिवशी मम्मीने वगैरे मला घरी बोलवलं आणि त्या दिवशी छोटंसं आम्ही घरच्या घरी सेलिब्रेशन केलं होतं. तर त्याच ओटी भरणासाठी मला ही साडी घेतली होती. तर ही माझ्या ओटी भरणाची साडी आणि ही सुद्धा त्याच फॅब्रिकची आहे, ज्या पहिले दोन साड्या मी तुम्हाला दाखवल्या त्याच फॅब्रिक मधली ही सुद्धा साडी आहे.
तेवढ्यात आलं माझं पिल्लू शाळेतून.
हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर, हाय कर.
चला आता थोड्या वेळाची रेस्ट आपल्याला घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतर भेटू.
तर आता एका तासाच्या ब्रेक नंतर पुन्हा आपण कंटिन्यू करूयात. अभिला जेव घातलं, झोपवलं आणि आता मी निवांत झाली आहे, तर पुन्हा आपण कंटिन्यू करूयात. तर इथे होतो आपण. ही साडी, या साडीची स्टोरी मी सांगितली का मला नाही आठवत आहे, पुन्हा एकदा सांगते. तर ही साडी माझ्या ओटी भरणाची साडी आणि आणि छोटंसं आम्ही घरातल्या घरात सेलिब्रेशन केलं होतं, त्यावेळेसच ही साडी मला ओटी भरणासाठी घेतली होती, त्यामुळे माझी फेवरेट साडी आहे. आणि कलर हा तर सगळ्यांना उठूनच दिसतो. आणि या मटेरियल मधल्या साड्या आहेत ना, जे मागच्या मी दोन साड्या दाखवल्या, एक दोन बहुतेक या मटेरियल मधल्या होत्या. आणि काय म्हणतात माहिती नाही, पण मटेरियल खूप छान दिसतं, घातल्यानंतर एकदम सिल्कच्या साडीसारखा फील येतो. तर माझं हे मटेरियल आता सध्या खूप जास्त फेवरेट झालंय. माझ्याकडे खूप साड्या अशा आहेत. त्यानंतर ही साडी, ही साडी सुद्धा ऑर्गेन्झा बहुतेक असेल फॅब्रिक, काय माहिती नाही मला. बघायला कॉटन असल्यासारखी वाटते पण काठपदरचं लुक देते. घातल्यानंतर एकदम रिच फील येतो, बघायला एकदम सिम्पल आणि घातल्यानंतर एकदम रिच फिलिंग येते. तर असे काठ आहेत या साडीचे आणि गोल्डन कलरची अशी डिझाईन आहे साडीवरती. आपण सहज कुठे जाताना सुद्धा घालू शकतो आणि एखाद्या फंक्शनला सुद्धा घालू शकतो. तर अशा टाईपची ही साडी आहे. तर ही ना अभिच्या बारशासाठी मी घेतली होती. त्यानंतर ही सुद्धा तशाच पॅटर्न मधून एखादी साडी. मला ना अशा साड्या घालायला खूप आवडतात, कारण आपण जनरली कुठे जाताना सुद्धा घालू शकतो, कार्यक्रमांना सुद्धा घालू शकतो आणि घातल्यानंतर खरंच रिच फिलिंग येते. आणि तर बऱ्याच जणी मला या साडीच्या लिंक्स लिंक विषयी विचारत होत्या, पण मी ही साडी दुकानातून घेतली. तर यावरची सुद्धा जी डिझाईन आहे ना खूप सुंदर आहे आणि कलर पॅरेट ग्रीन बहुतेक तोच असेल. तर असा थोडासा मिक्स कलर आहे याचा. अशा पद्धतीच्या साड्या आहेत ना माझ्याकडे, अडीच ते तीन हजार अशी रेंज आहे या साड्यांची, पण घातल्यानंतर खरंच एकदम रिच फिलिंग येते, एकदम चोपून बसतात ह्या साड्या. तर पुढची दाखवते साडी तुम्हाला. ही ही सुद्धा तशातूनच वाटतेय ना, पण ही साडी आहे कमी किमतीची, चौदाशे रुपयाला मला ही साडी मिळाली आहे. आणि फरक हाच आहे फक्त की थोडीशी फुगल्यासारखी वाटते, पण घातल्यानंतर ही साडी सुद्धा एकदम सुंदर दिसते. आणि जो पिंक कलरचा ब्लाऊज आहे ना माझा, बऱ्याच जणी मला कमेंट करतात की तो ब्लाऊज कुठून घेतला, त्या ब्लाऊजची लिंक दे. तर या साडीमध्येच मला तो ब्लाऊज मिळालेला आणि तो मी स्वतः स्टिच केलाय. तर तो ब्लाऊज आहे या साडीमधला, जो वेल्वेटचा आहे आणि यातच मला मिळालाय. तर ही फॅब्रिक मला माहिती नाही कोणतं आहे ते. आता हा मेन माझा शालू. लग्नाच्या वेळेस मला खरंच काही कळत नव्हतं, पण एवढं माझं ठरलेलं होतं की मला असा खूप भरलेला शालू नाही आवडत, मला नाही घ्यायचा, मला एकदम नाजूक सिम्पल डिझाईन पाहिजे, असा शाल पाहिजे. आणि त्या टायमिंगला ना खूप असे भरलेले शालू असायचे, तोच ट्रेंड होता. मला चुकून हा एक सापडला त्या दुकानात आणि तो मी घेतला. तर अशा पद्धतीचा प्लेनच आहे हा शालू आणि काठ मला सापडेनात याचे. तर अशा पद्धतीचे काठ आहेत, मस्त आहेत की नाही. त्यावेळेस कळत नव्हतं, पण चॉईस माझी तेव्हाही चांगली होती. अशी छोटी छोटी फुलं पण आहेत बरं का साडीवरती, पूर्ण प्लेन नाहीये. आणि अजून पण मला आवडेल घालायला, पण याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो मला बसत नाही. आता मला दुसरा एखादा अशा ग्रीन कलरचा ब्लाऊज घेऊन यावरती स्टिच करावा लागेल, त्यावेळेस हा शालू मला घालता येईल आणि एखाद्या वेळेस मी नक्की याला स्टाईल करणार आहे.
सगळ्याच साडी दाखवू का तुम्हाला मी? काय वाटतंय तुम्हाला? आता बाकी तर सिंपल आहेत, काही दाखवते काही नाही दाखवत असं करते. तर ही एक काठपदरची साडी आहे. हा सुद्धा ट्रेंड आला होता बघा दोन तीन वर्षापूर्वी, तर पण मी बहुतेक अजून एकदा सुद्धा ही साडी घातली नाही. त्यानंतर ही आहे एक कॉटनची साडी, ही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिली असेल. तर बेबी पिंक कलरची आहे, कॉटनची एकुलती एक साडी आहे माझ्याकडे ही. काढणं घालणं यानेच हात दुखायला लागलाय माझा. तर ही काय म्हणतात या साडीला माहिती नाही, तर अशा पद्धतीची पण एक बहुतेक कॉटनच असेल तरी ही साडी आहे. आणि ही सॉफ्ट सिल्क, माझं लग्न झालं ना त्यावेळेस याचा खूप जास्त ट्रेंड होता सॉफ्ट सिल्कच्या साड्यांचा, तर त्यावेळेसची साडी आहे. आता अजिबात घालू नाही वाटत. तर अशा बऱ्याच साड्या आहेत की त्या कपाटात फक्त पडून आहेत. माझ्याकडे ना अशा डिझायनर पार्टीवेअर साड्या जास्त नाही आहेत, दोन तीन साड्या आहेत फक्त, त्या दाखवते मी तुमच्यासाठी. आणि बाकी तुम्ही इथे बघितलं ना तर या सिंथेटिक, कॉटन, सिम्पल अशा पद्धतीच्या साड्या आहेत. आता त्या सगळ्या साड्या मी काय दाखवत बसू तुम्हाला. तर इथे मी वरती सगळ्या काठपदर लावून ठेवल्यात आणि इथे म्हणजे छान छान आहेत ह्या पण साड्या. अशा सिम्पल ही कॉटनची, ह्या पण कॉटनच्या आहेत, ही इरकल आहे, ही थोडीशी पार्टीवेअर आहे आणि ही माझ्या लग्नातली आहे, मामाने घेतलेली साडी. तर अशा पद्धतीने या साड्या ठेवल्यात. इथे मी थोड्याशा पार्टीवेअर साड्या ठेवल्यात आणि इथे पुन्हा सिम्पल साड्या आहेत. तर या पार्टीवेअर साड्या दाखवते आता तुम्हाला. तर ही माझ्याकडे एकुलती एक अशी पूर्ण चमचम साडी आहे, पण ना मी असं पाहिलं होतं ऑनलाईन ही साडी आणि मला खूप जास्त आवडली. तर काय आहे ना म्हणजे कलर सुद्धा तोच आहे आणि त्याच कलरच्या टिकल्यात, त्यामुळे अशी भडक वाटत नाही किंवा खूप ओव्हर वाटत नाही, त्यामध्ये ते मर्ज होऊन जाते. तर ही साडी ना मी अभिच्या पहिल्या बर्थडेला घेतली होती, मिंत्रावरून मी ही साडी घेतली आणि छान वाटते ही साडी. बहुतेक तुम्ही एका व्हिडिओमध्ये पाहिली असेल एक दोन. तर ही मिंत्रावरून घेतलेली साडी आहे अभिच्या बर्थडेला. पार्टी वेअर मध्ये जास्त नाहीच आहेत माझ्याकडे तशा कलेक्शन. तर ही साडीचा पण खूप जास्त ट्रेंड आला होता मागे, मागच्या वर्षी एक दीड वर्ष झाले असेल, तर त्या त्यावेळेस मी ही साडी घेतली होती. आणि याचं पण कापड ना खूप सुंदर आहे. काही जणांकडे मी बघते थोडंसं रफ कापड असतं आणि ती रफ वाटते साडी बघितल्यानंतर, पण ही साडी ना एकदम सॉफ्ट आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. तर मुळचंदमध्ये घेतली होती पुण्यात ही साडी, माझ्या ज्या जाऊबाई आहेत ना त्यांनी मला ही घेतली आहे साडी. तर ही साडी आहे. आणि त्यानंतर ही आता मागे पुढे मागे पुढे वाकणं माझं होणारच आहे, कारण साड्या तिथेच आहेत आणि त्यामुळे ह्या साडीची वाट लागते, पण असू द्या. तर ही पण एक पार्टीवेअर साडी आहे, अशी छान एम्ब्रॉयडरी आहे, एम्ब्रॉयडरी नाहीये, धाग्याचं वर्क आहे आणि स्टोन चिटकवलेले आहेत, मोती चिटकवलेले आहेत. तर ही अशा पद्धतीची साडी आहे आणि अशा पद्धतीची बुट्टी आहे ना ती पूर्ण साडीवर दिलेली आहे. तर ही पण साडी घातल्यानंतर खूप छान वाटते. आता त्यानंतर ही साडी, या साडीसाठी ना खूप जणांचे कमेंट्स येतात कुठून घेतली, लिंक द्या आम्हाला. तर ही साडी मी एका शॉपमधून घेतलेली आहे सोलापूरमध्ये. तर छान भेटली मला, मला सुद्धा खूप आवडते. तर एकदम टोमॅटो रेड कलर आहे बहुतेक याचा. आणि मी ना या साड्या असतात ना काठपदरच्या नाही एम्ब्रॉयडरीच्या, त्या उलट्या घड्या घालून ठेवते. त्यामुळे काय होतं खडे एकमेकात असे अडकत नाहीत आणि काढताना वगैरे खराब होत नाही, त्यामुळे उलटी मी नेहमी घडी घालते. तरी याची एम्ब्रॉयडरी पण खूप सुंदर आहे, मिरर वर्क आहे, स्टोन वर्क आहे आणि अशा लाइनिंग दिलेल्या आहेत पूर्ण साडीवरती. हा सुद्धा ट्रेंडिंग पॅटर्नच आहे, ह्या दिवाळीत बहुतेक खूप जास्त हा बघायला मिळतच होता सगळीकडे, तर त्यापैकीच मी घेतला. आणि हे असे यात ना असे लाईट कलर वगैरे पण बरेच होते आणि मी ठरवून गेलेले की मला लाईट कलरची साडी पाहिजे, कारण की ट्रेंड सुरू आहे, पण मला असेच कलर आवडतात <laughs> घालायला, असं वाटतं चांगली वाटते मी त्याच्यामध्ये, काही दिसत नाही, त्यामुळे मी असे कलर घेते. त्यानंतर आहे ही साडी, ही येलो कलरची साडी, अशा पद्धतीची ना लेसवाली माझ्याकडे एकुलती एक साडी आहे. तर मोठी लेस लावलेली आणि ना अशी गुलाबाची फुलं आहेत, गुलाब <laughs> येलो कलरचं गुलाब आहे, तर अशी फुलं दिलेली या साडीवरती. तर ही एक साडी आहे, ही सुद्धा घातल्यानंतर छान वाटते बरं का. मी तुम्ही नसेल पाहिली पण एखाद्या वेळेस मी घालेल ही साडी सुद्धा. त्यानंतर पार्टीवेअर मध्ये एकदा मी ही अशा पद्धतीची साडी घेतली होती, म्हणजे आता वाटेल कशी तरी बघायला, पण त्या टायमिंग मध्ये खूप ट्रेंड होता याचा, अशा साड्यांचा. खाली ना गोल्डन कलरचं नेट आहे खालच्या साईडला, जे घागऱ्यासारखं लुक देते आणि त्याच्यावरती पूर्ण डिझाईन आहे आणि ती घागऱ्यासारखी सुद्धा स्टाईल करता येते आणि वरती असा रेड कलर आहे. पण आता नको वाटते ना घालायला, कारण आता ट्रेंडच नाही. आता एकदम सिम्पल सोबर जेवढ्या गोष्टी घालेल तेवढं छान वाटतं. तर पडूनच आहे सध्या ही साडी सुद्धा माझ्या कपाटात, पण छान आहे साडी. आणि ही एक आहे ज्यावरती असं डिझाईन केलेली आणि मोत्यांची लाइनिंग दिली. तर डिझायनर मध्ये माझ्याकडे एवढ्या साड्या आहेत, खूप जास्त नाही आहेत. आता मी ठरवले की इथून पुढे घेताना ना जास्त काठपदर घ्यायच्या नाही, डिझायनर घ्यायच्या. आणि असंही ड्रेसचा वापर जास्त होतो, त्यामुळे साड्या घेणं माझ्याकडून जास्त होतच नाही. कधीतरी रक्षाबंधनला, दिवाळीला अशाच पद्धतीने मी साड्या घेते. तर तेच माझं हे कलेक्शन आहे, खूप दिवसापासून साठलेले. तर एवढ्याच साड्या आहेत माझ्याकडे, त्याच मी तुमच्यासोबत शेअर केल्या. कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल ते सुद्धा खाली कमेंट करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.